राज्य सरकारचे अतिवृष्टीच्या मदतीचे दर अखेर जाहीर, शासन निर्णय जारी. काय आहेत मदतीचे दर, संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. तत्पूर्वी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं एका शेतकरी मित्राने विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती, सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आणि विश्वसनीय माहिती पाहायला मिळणार आहेत. जर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केल्यानंतर आज अखेर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा शासन आदेश जारी केला. या शासन आदेशात पीक, पशुधन, जमीन आणि घरांसह सर्वच नुकसानीसाठी एन डी आर एफच्या निकषांनुसार मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात राज्य सरकारने कुठलीही वाढ केलेली नाही. राज्य सरकार केवळ हेक्टरी दहा हजार रुपये मदत दिली आहे, पण गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आधीच मदत कमी केली होती, त्यामुळे यंदा वाढवलेली मदत अगदीच तुटपुंजी आहे. राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे त्या राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून सरकारने घोषित केले आहेत. पण या तालुक्यांमधील शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत एन डी आर एफच्या निकषांप्रमाणेच आहे. राज्य सरकारने त्यात एक रुपयाही वाढ केलेली नाही. पीक नुकसानीची मदत तीन हेक्टरपर्यंत. मित्रांनो, कोरडवाहू पिके आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिके सतरा हजार रुपये, फळपिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पशुधन नुकसानीसाठी मदत किती देणार आहेत? तर मित्रांनो, पशुधन मदत प्रत्येकी गाय आणि म्हैस असेल स सदोतीस हजार पाचशे रुपये, शेळी मेंढींसाठी चार हजार रुपये, बैल घोडा असेल तर बत्तीस हजार रुपये, वासरू गाढव शिंगरू यांच्यासाठी वीस हजार रुपये, कोंबडीसाठी शंभर रुपये पर नग, दहा हजार रुपयांपर्यंत मर्यादा. तर अशा प्रकारे ही मदत केली जाणार आहे. जीवितहानी अथवा अपंगत्व आल्यास मदत आणि नुकसान मदत काय मिळणार? तर मित्रांनो, मनुष्य जीवितहानी चार लाख रुपये, चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार, साठ टक्क्यांपेक्षा अधिक अपंगत्व आल्यास दोन पॉईंट पाच पाच लाख रुपये, जखमी व्यक्ती चोपन्न हजार चौपन्नशे रुपये, एका आठवड्यापेक्षा अधिक दवाखान्यात राहिल्यास सोळा हजार रुपये मदत आता राज्य सरकारने नुकसानग्रस्तांसाठी जाहीर केलेली आहे. घरांचे नुकसान झाल्यास किती मदत मिळणार? तर पक्की किंवा कच्ची घरे नष्ट झाल्यास सपाट भागात एक पॉईंट वीस लाख आणि डोंगराळ भागात एक पॉईंट तीस लाख, पक्की घरे अंशतः पडझड सहा हजार पाचशे रुपये, कच्ची घरे अंशतः पडझड चार हजार चार हजार रुपये, झोपड्या नष्ट किंवा पडझड झाल्यास आठ हजार रुपये, घराला जोडून गोठा तीन हजार रुपये, शेतजमिनीच्या नुकसानीची मदत शेतजमिनीवरील गाळ साचल्यास अठरा हजार रुपये, कमीत कमी बावीसशे रुपये दिले जातील. जमीन खरडून गेले, पुरामुळे जमीन वाहने सत्तेचाळीस हजार, कमीत कमी पाच हजार.
मासेमारांसाठी मदत किती आहे? तर मित्रांनो, बोटीचे अंशतः नुकसान झाल्यास सहा हजार रुपये, बोटीचे पूर्ण नुकसान झाल्यास पंधरा हजार रुपये, जाळ्यांचे अंशतः नुकसान झाल्यास तीन हजार रुपये, जाळ्यांचे पूर्ण नुकसान झाल्यास चार हजार रुपये, मत्स्यबीज अल्पभूधारक हेक्टर हेक्टरी दहा हजार रुपये. राज्याने राज्य सरकारने लागू केलेल्या सवलती आता कोणत्या असणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. जमीन महसुलात सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफ, कृषी विभागामार्फत दहा हजार रुपयांची मदत, रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे देण्यासाठी घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत दिली जाणार आहे. रोजगार हमी योजना जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस सत्तेचाळीस हजार रुपये मदत व पुनर्वसन विभागाकडून दिले जाणार आहे. तसेच रोजगार हमी योजना विभागाअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख प्रति हेक्टर या मर्यादेत व दोन हेक्टरपर्यंत पाच लाख रुपये दिले जातील. अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बु बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती दिली जाणार आहे. परंतु याबाबतची सविस्तर मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्मित निर्गमित करण्यात येतील. चार विभागांकडून पायाभूत सुविधांसाठी दहा हजार कोटी. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांतर्गतच्या तातडीच्या व आवश्यक कामांसाठी चार विभागांकडून दहा हजार कोटींचे विशेष पॅकेज आहे. यात अ ग्रामविकास, ब सार्वजनिक बांधकाम, क जलसंपदा, ड ऊर्जा विभागाचा समावेश. या विभागांच्या माध्यमातून दहा हजार कोटी उभे करण्यात आले आहेत. ई के वाय सी, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात आली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांकडे काय, हा प्रश्न कायम आहे. तसेच फार्मर I डीमध्ये अनेक त्रुटी असल्यामुळे किंवा अपूर्ण नोंदी असल्याने अनेक शेतकरी त्या मदतीपासून वंचित राहणार आहेत.